नाही त्याला आम्ही नाही टर्निंग पॉईंट म्हणू शकणार कारण आपल्या आईचे बाय बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉईंट किंवा आरक्षण आम्हाला इतकं पण महत्त्वाचं नव्हतं कारण ते विषय काढला ना तर दादा ज्यांनी बघितलं त्यांनाच माहिती कशा ते पाय दिलेले होते ते मार कसा होता कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या किती आई बहिणीचे डोके फोडले की ज्यांना घर सोडून कधीही कुठं गेल्या नव्हते त्यांच्या काहीचे पूर्ण नाकं तुटले होते काहींचे कान अर्धे अर्धे तुटले होते डोक्यात चौथीस चौतीस टाके होते हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं अशा घरातल्या काही तिथं महिला होत्या तिथं का आल्या त्या गोदापट्टा एक केला आणि त्यांना वाटलं भारत देशात आमरण उपोषणा इतकं शांततेचं आंदोलन असू शकत नाही म्हणून ते त्यात सहभागी झाल्या होत्या आणि शांत बसलेले होते मी खरं सांगाल मी बघा मी कधी खोटं सांगतो खरं सांगतो चूक असली ना तर आम्ही मान्यच करतो आमची चूक आहे कधी बघ आजच नाही मला काय देणं घेणं नाही साजा जरी लागली तरी पण आम्ही खरंच बोलतो काही कारण नव्हतं अगोदरच्या रात्री ते चार पाचशे जण पोलीस आले पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं एकोणतीस तारखेला की एस पी एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले ते म्हणले अडीच तीन लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मॉप बी धारलेला होता ते फक्त माझ्याकडे आणि ते म्हणले काही करा यांना फक्त शांत करा नसता आमच्याकडं असून असून दोन ते अडीच हजार ईदला फोर्स आहे खूप काही होऊ शकतं एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं अडीच ते तीन लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावरती आम्हाला जर धिंगाणा करायचंच असता तर त्याच दिवशी आम्ही केला असता कारण सगळे पोरच होते इथं अंतरवाले तिसऱ्या दिवशी आम्ही कसं काय धिंगाणा करणार महिला आमच्या आया बहिणी तिथं बसलेल्या असताना दोन दोन चार चार महिन्याचे चा लेकरं सुद्धा ते थंडीत तो असते त्यांना तरी पण लेकर होती एका एक माता मावली तर अशी होती ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती हे चार महिने वय असेल त्या मुलाचं आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षात सुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरग आहे आणि ते पोरग पूर्ण रक्ताने भिजलेलं होतं म्हणजे एवढं असं काय झालं होतं म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉइंट नाही मानणार तो खूप डाग आहे मोठा की इतकं निर्दय सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं चीड ही निर्माण होणारच कारण तुम्ही इतका मार दिला इतक्या गोळ्या आत्ता पण सांगतो ना तुम्हाला मला वाटतं आमच्यातलं इथं असं नाही एखादा त्याच्यात आत्ता बी तेरा गोळ्या त्याचा हात लावला की दिसतात आत्ता इथं सोबत दौऱ्यात असे किती का ते काय तुम्हाला एकदा छेरे मारायची परवानगी नाही तुम्ही ते कसे मारू शकला मुंबईपर्यंत पोरं ऍडमिट केले तरी नाही निघाले काही काही त्या पपोसाच्या खाली मासात गुतून बसलेत ते कसे काढायचं हे सुद्धा आता मोठा प्रश्न आहे नाही निघाले म्हणजे इतका अन्याय आणि इतकं हाल काय केलं होतं तर काहीच नाही बसले अगोदरच्या रात्री पाच सातशे आले ते म्हणले फक्त तुम्ही उपचार घ्या मी एकतर उपचार घेत नाही कधीच मी पाणीही पियेत नाही जेवायचा आता विषयच नाही इतका कठोर उपोषण करतो तर ते एस पी साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मॉप थरलेला शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपाडली अंतरवाली येऊन की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणालीत मी जितकी ड्युटी केली तितकी बिथरलेला थरल्याला शांत नाही करतायत जमवता कोणाला येतात पण वापस नाही पाठवतायत तुम्ही वापस पाठवले हो कौतुक केलं त्याच्यावर दोन दिवसानं इतके पोलीस घेऊन आले फक्त उपचारासाठी ठीक आहे म्हणलं चला दुसऱ्या दिवशी मला काही नाही होत नाही मला चांगलं माहिती कारण मी बारा दिवस बिना पाण्याचे कशा पण काढतो आणि दुसराच दिवस होता म्हणलं असं कसं करायला ठीक आहे म्हणलं तरी पण तुमचं मन नाही चला उपचार घेऊन टाक वापस गेले पाचशे सहाशे जेवढे पोलीस होते ते सगळे वापस गेले ठीक आहे म्हणले आता उपचार घेतो म्हणलं सरकारकडून उपचाराचाच आग्रह होता उपचार घेतो म्हणलं दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आले मग इतके आणले की ते कोणालाच मोजता येत नव्हते इतके आणले मग त्यांच्या काही दहा बारा गाड्या अशा होते त्यानुसार दहावेच होते ते स्वालां ते काय बांधायचं होतं का उस तोडून नेशवे त्यांना काय मी नुसते दावेच काय याच्यात नुसत्या काठ्याच होत्या काय याच्यात हेल्मेट वेगळं वेगळं प्रयोग सगळ्यांचे काही याच्यात ते दूर व्हाय दूर व्हायचे जाणले होते असे आणि त्यांनी येताना एक ये तीनशे चारशे पोलीस डायरेक्ट त्या आमच्या लोकांमध्ये घुसला आडवा आणि ते दोन तीन जणांना त्यांच्यात जा पांढऱ्या सुद्धा काही लोक होते आमच्या लोक लक्षात येत होते हे काय चाललंय ते त्यांनी फक्त ढकलाढकली केली आणि त्या माईकचे वायर तोडले माइकचे वायर तुटले की आवाज जायचा बंद झाला आमचा आवाज जायचा बंद झाला त्यांच्यात एकमेकाला त्यांनी काय एक दोन चापटे मारल्या वाटतं बहुतेक आणि ते कोपर आणतात बघा पोलिसाला कोपर आणतातले नमुने बाजेत काही काही पोलिस काही काही आखडत होते की तुम्ही हे नका करू ही वाईट घटना आहे तुम्ही असं करू नका मग काही काही ते कोपर आणले पोरं दोन चार खाली पडले खाली पडले वरून पोलिसांनी आणलं सुरू करणे या काही सुरू झालं अचानक आणि ते इतकं युकोपाला गेलं ते क्षण काढायचं म्हटलं तरी वाईट वाटतं